अकोटमध्ये तापमानाचा पारा सतत वाढत असून उष्णतेची दुसरी लाट आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातच अकोट नगरपालिकेच्या गलनात कारभारामुळे शहरातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत आहे. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचल्याने आग लागल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. शहरातील गजानन नगर भागात एका ट्रॅक्टरला अचानक आग लागून मोठे नुकसान झाल्याची घटना समोर आली आहे. उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे कचऱ्याच्या ढिगाऱ्यांना आग लागल्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. शुक्रवारी 14 मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास हिवरखेड रोडवरील नाल्यातील कचऱ्याला अचानक आग लागली. या आगीमुळे नाल्याच्या पुलावर असलेल्या सद्गुरू कुशन दुकानाला आग लागून साहित्य जळून खाक झाल्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले. ही आग एवढी भयंकर होती की आपापसाच्या दुकानांनाही धोका निर्माण झाला होता. मात्र घटनेची माहिती मिळताच अकोट अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी पोहोचून अथक परिश्रमाने आग आटोक्यात आणल्याने इतर दुकानांचे नुकसान टळले. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे कचऱ्याचे ढीग ठिकठिकाणी साचले आहे. नागरिकांनी वेळोवेळी स्वच्छतेची मागणी केली असली तरी उपाययोजना होत नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या समस्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अन्यथा मोठी दुर्घटना झाल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.